गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या! घरगुती गणपती बाप्पा सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस. आपल्या घरी बाप्पा आलेत का? मग आजच करा आपल्या बाप्पाची सुंदर सजावट दाखवण्याची तयारी. घरगुती गणपती बाप्पा सजावट स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्र आणि गोवा आयोजित. महादूत न्यूज चॅनल आपल्यासाठी घेऊन येत आहे गणपती बाप्पा मोरया. फक्त तीस सेकंद ते एक मिनिटाचा व्हिडिओ तयार करा, बाप्पाचं दर्शन द्या आणि सजावटीची संकल्पना सांगा. आपला व्हिडिओ पाठवा WhatsApp वर चौऱ्याण्णव दोनशे सतरा पन्नास अठरा. लोकांमधून ज्या गणपतीला पसंती मिळेल त्याला मिळणार आकर्षक बक्षिसे. राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातून तीन क्रमांक काढले जातील. निकाल जाहीर होणार पंधरा सप्टेंबर रोजी महादूत न्यूज चॅनलवर. मग वाट कसली पाहताय? आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या बाप्पाला बनवा सर्वात मानाचा बाप्पा.